मागे जागा नाही मिळाली त्यांनी इकडे स्टेजच्या डावीकडे पुढे जागा आहे तिथे बसून घ्या. ए अरे,
मी घरवाला जल्दी बोलतो ना.
पोलीस बंदोबस्त जिथे मागे महिला बसलेल्या आहेत त्यांना बसवून घ्या. 15 मिनिटात कार्यक्रम चालू होईल. मागे जे उभे आहेत त्यांनी स्टेजच्या डाव्या बाजूला जागा आहे तिथे या, तिथे खुर्च्या रिकाम्या आहेत. मध्ये ज्या महिला उभ्या आहेत त्यांना बसवा, बसून घ्या. Thank you.
मेरा।